नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे की 21 तारखेला म्हणजेच 21 जुलै 2024ला आपली गुरुपौर्णिमा आहे. आणि गुरुपौर्णिमा म्हणलं की सर्व स्वामी भक्तांना आपल्या स्वामींचा म्हणजेच आपण स्वामींचं गुरुपद घेतलेलं आहे आणि त्यांना आपण गुरु मानतो. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुने आपल्या भक्तासाठी किंवा शिष्यासाठी खूप काही केलेलं असतं आणि आपण त्यांचे ऋण कधीच फेडू शकत नाही. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींची कोणकोणती सेवा करायला पाहिजे की जेणेकरून आपल्या म्हणजे जे स्वामींनी आपल्याला ही दिलेली सेवेची जी काही संधी आहे त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि या संधीनेच आपलं आयुष्य बदलणार आहे. तर त्या सेवा कोणत्या कोणत्या आहेत किंवा अशा कोणत्या सेवा करायला पाहिजेत की जेणेकरून 21 दिवसामध्ये किंवा 11 दिवस जे काही राहिलेले आहेत ना, तर त्या दिवसामध्ये आपल्या आयुष्याचं सोनं झालं पाहिजे आणि आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये ज्या काही चालू अडचणी आहेत त्या कायमच्या दूर होऊन तुम्ही सुखी आणि समाधानी राहाल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण म्हणजे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे, तो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर स्वामी समर्थ महाराजांची मुळात सेवा म्हणजे काय असते आणि काय करायला पाहिजे की जेणेकरून स्वामी महाराज आपल्याला प्रसन्न होतील, हा प्रत्येक स्वामी भक्ताला म्हणा किंवा प्रत्येक सेवेकऱ्याला हा प्रश्न पडतोच की किंवा नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना तर हा प्रश्न पडतोच म्हणजे पडतो की स्वामींची अशी कोणती सेवा करावी बरं की जेणेकरून आपला प्रश्न सुटेल आणि लवकरात लवकर आपल्याला फळ मिळेल. तर गुरुपौर्णिमेनिमित्त ही खूप मोठी संधी स्वामींनी आपल्याला म्हणजे सेवेची संधी, खूप मोठी सेवेची संधी स्वामींनी आपल्याला दिलेली आहे आणि ह्या संधीचं सोनं आपण करायलाच पाहिजे. तर आता राहिलेले जे काही 14-15 दिवस आहेत त्या 14-15 दिवसामध्ये कोणाचा मासिक धर्म येऊन गेलेला असेल, कोणाचा मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस स्किप करून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अगदी गुरुपौर्णिमा झाली तरी तुमचे जर दिवस होत नसतील, समजा तर तुमच्या 21 दिवसाचं तुम्ही आतापासून सुरुवात केली आणि तुमची गुरुपौर्णिमेपर्यंत 21 दिवस होत नाही आहेत, तुम्ही गुरुपौर्णिमेनंतरही तुमचे 21 दिवस काउंट केले तरी चालतील. पण आता गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही 11 दिवसाची सेवा करू शकता, 7 दिवसाची सेवा सुरू करू शकता. आता 11 दिवसाची सेवा करताना तुम्हाला माहिती का, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत 11 स्वामी चरित्र सारामृताचे जर तुम्ही पाठ केले 11 दिवस तर स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ हा इतका दिव्य आणि प्रचंड प्रभावशाली असा ग्रंथ आहे, कारण या ग्रंथाने ज्यांच्या गोष्टी वाटत होतं ना की ही खूप अशक्य गोष्ट आहे, त्या सुद्धा गोष्टी शक्य झालेल्या आहेत. इतका प्रभावशाली हा स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे. दुसरी सेवा अशी आहे की तुम्ही रोज 11 माळी जप करायलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला 11 माळी करायचा आहे. ज्यांच्या नित्यसेवा चालू आहेत त्यांच्यासाठी हे काही अवघड नाहीये, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना थोडंसं अवघड जाईल. पण तुम्ही हार मानू नका. रोज तुम्हाला एक संयम ठेवून स्वामीसमोर बसून एक 15 ते 20 मिनिट ही सेवा करायची आहे. 11 माळी जप तुम्ही जर 11 दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं 11 दिवस वाचणार असाल तर रोज एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय, 1 ते 21 अध्याय म्हणजेच एक पारायण होतं, एक पाठ होतो. तसं तुम्हाला एका दिवसात हे पूर्ण करायचं आहे. असं 11 दिवसात तुम्हाला 11 पारायण तुमचे पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही स्वामींचा तारक मंत्र म्हणू शकता. मला आश्चर्य वाटतं की मला अशा पण कमेंट्स येतात की ताई तारक मंत्र म्हणजे काय आहे. त्यांच्यासाठी मी फक्त 1-2 ओळी सांगते की तारक मंत्राची सुरुवात, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. या सुरुवातीपासून आपला तारक मंत्र सुरुवात होतो. या ओव्यांपासून आपला तारक मंत्र सुरुवात होतो. हा तारक मंत्र तुम्ही 11, 21, 51 तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की घोरकष्टोध्वरण स्तोत्र हे इतकं प्रभावशाली आहे, इतकं प्रभावशाली आहे की जो कोणी हे घोरकष्टोध्वरण स्तोत्र, स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ, स्वामींचं नामस्मरण हे जो कोणी करतो ना त्याच्या आयुष्याची नौका म्हणा किंवा जीवनाची नौका स्वामी महाराज स्वतः घेत असतात आणि त्याला आयुष्यात अनुभव येतो म्हणजे येतोच. हळूहळू त्याच्या सगळ्या अडचणी स्वामी महाराज दूर करतातच, यात काही शंका नाहीये. घोरकष्टोध्वरण म्हणजे साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला घोर संकट निवारण करण्यासाठी हे स्तोत्र दिलेलं आहे. ते आपण मनापासून करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही ह्या सेवा करता तेव्हा हळूहळू तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात ते प्रारब्धाचे भोग कमी होण्यास मदत होते.
आणि हळूहळू तुमचं जे काही पुण्याचा बॅलन्स आहे तो वाढत असतो. आपल्याला वाटतं की आपण आता 11 दिवसाची सेवा केली आणि आपल्याला 12व्या दिवशी लगेच अनुभव आला पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मागच्या जन्माचे किती प्रारब्ध आहे, किती तुम्ही तुमच्या हातून पाप झालेले आहेत, किती वाईट कर्म झालेले आहेत, तुम्हाला हे माहीत नाही. तुम्हाला फक्त ह्या जन्मातलं माहिती आहे की बाबा मला जसं कळतंय ना तसं माझ्या हातून काहीच वाईट घडलेलं नाही किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये की कधी मी कोणाचा वाईट विचार करत नाही. हे सत्य आहे. तुम्ही कधी कोणाचं वाईट केलं नाही, कधी कोणाबद्दल वाईट बोलला नाहीत, कधी कोणाचं वाईट चिंतलं नाही, हे बरोबर आहे तुमचं. पण तुम्हाला माहिती आहे का तुमचं मागच्या जन्मात तुम्ही काय केलेलं आहे ते? तुमच्या हातून खूप मोठं पाप झालेलं असेल तर त्या पापाची शिक्षा तुम्हाला या जन्मात फेडावी लागते. आणि जोपर्यंत ते पापाचे प्रारब्धाचे भोग संपत नाहीत तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होतच नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. आणि ते प्रारब्धाचे जो भोग आहेत ते भोग फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेनेच संपतात. आणि जसजशी आपली स्वामी सेवा वाढते ना तसतसे आपले पाप कर्म, वाईट कर्म कमी कमी होतात, हे लक्षात ठेवा. आणि एकदा का तुमचे भोग संपले त्यापुढे तुम्ही बघू पण शकणार नाही, इतकी तुमची भरभराट झालेली असेल, इतकी तुमचं पुण्याचं म्हणतात ना भरभराट तर झालेली असतेच. घरात ऐश्वर असतं, आनंद असतो, एक समाधान असतं. आणि मेन म्हणजे आपण स्वामींच्या सेवेत आहोत ना, तेच खूप मोठं भाग्य आहे. आपल्याला बरेच लोक असं म्हणत असतील की यांना दिवसभर काही कामधंदा आहे की नाही, हे नुसते swamiseva swamiseva स्वामी सेवाच करत असतात, दिवस रात्र फक्त स्वामींची सेवा करतात का, ह्यांना दुसरी काही कामं आहेत की नाही. पण त्यांना कुठं माहिती की आपल्या नशिबामध्ये स्वामींची सेवा नाही आहे. आणि जे स्वामी सेवा करतात त्यांनाच माहिती आहे की खरं स्वामींच्या सेवेमध्ये किती मोठं सुख आहे आणि समाधान आहे. आणि ते सुख, समाधान, आनंद तुम्ही करोडो रुपयांच्या गोष्टींमध्ये सुद्धा विकत घेऊ शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. हे फक्त सुख आणि समाधान जो कोणी स्वामी सेवा करतो तोच अनुभव घेऊ शकतो. त्यामुळे असे जे लोक म्हणतात ना तुम्ही फक्त स्वामी सेवा स्वामी सेवाच करता आणि तुम्ही फक्त स्वामी स्वामी स्वामीच करता, त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे. तुम्ही स्वतः स्वामींची सेवा करून बघा आणि तेव्हा अनुभव घ्या आणि आपला तेव्हा तुम्हीही सांगाल की खरंच स्वामींच्या सेवेमध्ये खूप काही समाधान आहे. तर जे आत्ताच्या गुरुपौर्णिमेनिमित्त जे नवीन स्वामी सेवेकरी असतील तर त्यांना तुम्ही स्वामींची सेवेचा मार्ग समजावून सांगा. असं मनाशी ठरवा की या गुरुपौर्णिमेपर्यंत एक तरी घरातून म्हणजे तुम्हाला जेवढे शक्य होतील ना तेवढे प्रत्येक घरातून एक तरी स्वामी सेवेकरी घडवा.
हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. प्रत्येक घरामध्ये तुम्ही जर एक तरी स्वामी सेवेकरी घडवला ना तर अख्खं कुटुंब स्वामीमय होऊन जातं आणि त्या घराचे जे काही दुःख असतील, अडचणी असतील, खरंच त्या एका स्वामी सेवेकऱ्यामुळे त्या घरावर स्वामींची कृपा राहते, हे विसरू नका. आणि तुमच्या एका स्वामी सेवेकरी घडवल्याने त्या घराचं पूर्ण दुःख नष्ट होणार आहे, पूर्ण दुःख दूर होणार आहे, संकट दूर होणार आहे. आणि जेव्हा त्यांच्या घरावरचं दुःख संकट दूर होईल तेव्हा त्यांचा जो काही आशीर्वाद आहे, त्यांचा जो काही दुवा आहे तो तुम्हाला मिळून जातो आणि तुमच्या हातून एक पुण्याचं काम घडतं. सगळ्यात मोठी स्वामी सेवा म्हणजे आपण दुसऱ्यांना स्वामी सेवेचा मार्ग समजावून सांगायचा आणि त्यातून स्वामी सेवेकरी घडवायचे. खरंच स्वामींच्या सेवेत जो कोणी आला नसेल ना त्याने आता गुरुपौर्णिमेनिमित्त तरी तुम्ही स्वामींच्या सेवेत येऊन बघा, तुम्हाला नक्कीच स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी शाश्वती मी तुम्हाला देते. कारण माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हाही मला असं वाटायचं की काय आहे हे swamiseva, रोज रात्रंदिवस फक्त ग्रंथच वाचायचे का, फक्त हेच करायचं का, आणि कशाला अनुभव येतोय तेव्हा. पण असं नाही, जेव्हा मी स्वामींच्या केंद्रात जायला लागले, स्वामींच्या आरतीला थांबायला लागले, स्वामींची सेवा करायला लागले, स्वामी चरित्र सारामृत वाचायला लागले, स्वामींचं नामस्मरण करायला लागले, स्वामींचा तारक मंत्र म्हणायला लागले, गुरुचरित्र पारायण करायला लागले, तेव्हापासून इतकं आयुष्यामध्ये बदल झाले, इतकं आयुष्यामध्ये बदल झाले की मी असं म्हणणार नाही की माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं चाललेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये त्याच्या दुप्पट संकट आली, कधी कधी माझ्या हातून चूक पण झाल्या, पण त्यातून स्वामींनी नेहमी मला चांगला मार्ग दाखवला, नेहमी चांगल्या मार्गावर आणलं. भले मला त्रास झाला पण तरीही स्वामींनी मला चांगल्याच मार्गावर आणलेला आहे आणि आजही मी चांगल्याच मार्गावर आहे. आणि मेन म्हणजे मी स्वामी सेवेत आहे, हे सगळ्यात मोठी म्हणजे भाग्याची गोष्ट म्हणलं तरी हरकत नाही. कारण स्वामींच्या सेवेचा मार्ग म्हणजे साक्षात आपल्याला आयुष्यात खूप मौल्यवान गोष्ट मिळाल्यासारखी आहे, खूप मौल्यवान आपल्यासाठी भेट आहे. तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करताना तेव्हा खरंच तुमच्या मनाला इतकं प्रसन्न, इतकं शांत आणि समाधानी वाटतं ना, जो स्वामी सेवेकरी ही सेवा करतो त्यालाच हा अनुभव येतो. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामींपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींना प्रसन्न करून घ्या. कारण गुरूंची सेवा करण्याचा हा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मोठी संधी आहे ही आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त भेटलेली आहे.
तर ही छोटीशी माहिती होती, पण खरंच मनातून तळमळीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यापैकी तुम्ही वाटेल ती सेवा करा, पण जास्तीत जास्त सेवेकरी घडवा, त्यांना स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा, स्वामींची सेवा समजावून सांगा आणि जास्तीत जास्त स्वामी सेवा करायला सांगा. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.